कोळंबी मसाला तयार झाला. आणि मी ह्या कोळंबी मसाल्यासाठी नवीन मसाला बनवला ना तो वापरला आहे. आणि ह्या नवीन मसाल्याचा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. आणि कोळंबी मसाला कसा बनवायचा त्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला कोळंबी मसाला करून दाखवणार आहे. हे बघा, कोळंबी साफ कशी करायची दाखवते. हे पुढचं तोंड काढून घ्यायचं आणि वरचे त्याचे कवच असतं ते काढायचं. शेपटीच्या इथे प्रेस करायचं आणि मागे खेचायचं. आणि हा धागा असतो ना, धागा तो काढायचा. धागा म्हणजे ती घाण असते, ती काढून घ्यायची. अजून एक साफ करून दाखवते. हे बघा, वरचं कवच काढायचं, मागे प्रेस करायचं आणि मागे खेचायचं. आणि पुढचा तो धागा असतो ना, तो धागा काढून घ्यायचा. तर राहिलेली सगळी कोळंबी मी अशीच साफ करून घेणार आहे. कोलंबीसाठी हे बघा, माझी सोलून एवढी कोळंबी झाली, सगळी साफ करून एवढी कोळंबी झाली. त्यासाठी मी कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, इथे कढीपत्ता घेतला आहे, हे कोकम घेतले आहे 3, आलं लसूण क्रश करून घेतलं आहे, मी नवीन बनवलेला मालवणी मसाला घेतला आहे, कांदा लसूण मसाला घेतला आहे, हळद घेतली आहे, एक बारीक चिरून छोटासा बटाटा घेतला आहे. बटाटा नाही घातला तरी पण चालेल, घातला तरी चालेल. त्यानंतर कोथिंबीर घेतली आहे, तेल आणि मीठ. हे बघा, मीठ, एवढं साहित्य घेतले. ही बघा, कढई तापत ठेवली आहे. मी कढईमध्ये तेल ओतते. तेल चांगलं तापायला द्यायचं. हे बघा, तेल तापलंय. आता मी कढीपत्ता टाकते आणि त्याच्यासोबत कांदा पण टाकते. हे बघा, आणि चांगलं ढवळून घ्यायचं.
चांगलं भाजायचा कांदा. मी कांदा जास्त घेतलाय कारण मी यात का वाटप वगैरे घालणार नाही ना, खोबरं वगैरे काहीच टाकणार नाही, मग कांदा जास्त घेतलाय, कांदा टोमॅटो. आणि हा आपल्याला पूर्ण ना कोळंबी मसाला आहे ना पूर्ण कांद्यामध्ये करायचा आहे. मागे पण मी अपलोड केलेला व्हिडिओ. हे बघा, चांगला ढवळून घ्यायचं. कांदा थोडा थोडा ब्राऊन झालाय. आता त्यात ना हे आलं लसूण क्रश केलं टाकायचं. हे बघा, हे आलं लसूण आहे ना ते क्रश केलेलं टाकलं. आणि चांगलं ढवळून घ्यायचं. त्याच्यात ही हळद आहे ना, हे बघा ही हळद आहे, ती हळद टाकायची थोडी. तेलाबरोबर भाजली पाहिजे ती हळद, म्हणजे त्याला कलर ना छान येतो. तर टोमॅटोनी कांदा भाजलाय, आता टोमॅटो टाकायचा. हे बघा, टोमॅटो पण मी दोन टोमॅटो घेतलेत मोठे मोठे, कारण आपल्याला ग्रेव्ही चांगली बनली पाहिजे. कोकम टाकलंय. हे बघा, हे बघा मीठ टाकते. हे बघा मीठ टाकलं. आता मीठ टाकलं ना गॅस बारीक करायचा आणि थोडी त्याला ना वाफ द्यायची, म्हणजे तो कांदा टोमॅटो ना चांगला शिजेल. थोडी वाफ द्यायची याला. उडून बघायचं, मध्ये मध्ये चेक करायचा वाफ देताना. हे बघा चांगलं मेल्ट झालंय. हे बघा, आता हे मालवणी मसाला आणि कांदा लसूण मसाला टाकायचा. तुम्ही गरम मसाला टाकला तरी चालेल, पण मी नाही टाकला कारण माझ्या हा गरम मसाला आहे, म्हणजे आता नवीनच मसाला बनवला आहे ना, मग मी त्यात गरम मसाला वापरला नाही आहे. आणि हा बारीक चिरलेला बटाटा टाकायचा. हे बघा, म्हणजे बटाटा पाहिजे तसं काय नाही.
आणि हे ढवळून घ्यायचं आणि ह्याला एक ना पाणी न घालता अशी वाफ द्यायची पहिली आणि नंतर थोडंसं पाणी टाकायचं, कारण बटाटे आहे ना ती शिजली पाहिजे. बटाटा कच्चा राहील. तर गॅस मात्र बारीक ठेवायचा. हे बघा, थोडंसं पाणी टाकते. हे बघ, थोडंसं पाणी टाकते. तो बटाटा पण शिजला पाहिजे ना, आणि नाही तर करपेल खाली तो सगळा मसाला. हे पहिलं शिजवून घ्यायचं, बटाटा शिजवून घ्यायचा. हे बघा, चेक करते. तरी ना त्यात बटाटे शिजली आहे, थोडीशी शिजायची बाकी आहे, पण आता कोलंबी टाकल्यावर ना ती पूर्ण शिजून जाते. ते मी कोलंबी टाकते. चांगली ढवळून घ्यायची कोलंबी. हे बघा, आणि आता याला झाकण ठेवायचं. थोड्या वेळानं थोडंसं पाणी टाकायचं, नंतर चेक करते. हे बघा, त्याला पाणी सुटलं आहे ऑलरेडी. थोडंसं टाकावं लागणार तरी पण, नाही ते खाली चिपकणार. बटाटे पण अजून थोडी शिजायची बाकी आहे. हे बघा, मस्तपैकी कोलंबी शिजते. आता शिजायला द्या आणि झाकण ठेवूया आणि शिजायला देऊया. हे बघा, चेक करते. तुम्हाला आवाज येत असेल व्हिडिओमध्ये, बाजूला शाळा आहेत, शाळेमध्ये काय कार्यक्रम चालू असतात ना, मध्ये ढोल बिल काय ना काय असं वाजतच असतं. हे बघा, चेक केलं थोडंसं. आता हे पाणी आटायला द्यायचे. बटाटे वगैरे शिजली आहे.
आता शिजायला द्यायचं आहे, म्हणजे पाणी आटायला दे. बटाटे वगैरे शिजली आहे, तो झाकण ठेवते आणि पाणी थोडं आटायला देते. ते हे बघा, झालं आहे आपलं तयार. आणि एवढं पातळ बस झालं, कारण थंड झालं ते घट्ट होणार. मी आता याच्यात कोथिंबीर टाकते आणि सगळी कोथिंबीर त्याच्यात मी मिक्स करून घेते. हे बघा, आपल्या नवीन मसाल्याचा किती कलर छान आलाय तो बघा. तुम्ही असा माझ्या पद्धतीने मसाला करून बघा, कलर छानच आलाय त्याला मसाल्याला. हे बघा, कोळंबी पण शिजली आहे. तर गॅस बंद करते आणि झाकून ठेवते थोडा वेळ. मी केलेला हा कोळंबी मसाला तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.